जर ह्या मागण्या एक 15 दिवसाच्या आतमध्ये ह्यांनी कुठली पावलं उचलली नाहीत तर राष्ट्रीय समाज पक्ष ह्याच गेटच्या समोर विद्यार्थ्यांसोबत आंदोलनाला बसणार आहे. रस्त्यातून आलेले विद्यार्थी आहेत आणि ह्यांचे प्रश्न कोणच लावून धरत नाहीत, तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून, राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून ह्यांचे प्रश्न 100% लावून धरून ह्यांचं 100% आम्ही सगळे ज्या मागण्या आहेत त्या शासनाकडे लावून धरणार आहे. विद्यार्थ्यांच्या आतल्या रूम पासून ते बाहेरपर्यंत पूर्ण गेटपर्यंत साफ करून देण्याचं हे त्यांचे काम आहे. शासन त्यांना पगार देते ह्याचा, परंतु हे देखील करत नाही. ह्याच्या देखील जाब आम्ही 100% विचारणार आहे आणि ह्या सर्व मागण्यांसाठी आम्ही विद्यार्थ्यांसोबत कायम आहे आणि कायम राहणार आहे. राष्ट्रीय समाज पक्ष.
नमस्कार, राष्ट्रभारती चॅनल परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षण क्षेत्रातील घडामोड. आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह येथे राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शरद दडस यांनी आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यासह भेट दिली. यावेळी आदिवासी समाजातील मुलांच्या वसतिगृहातील रूमची पाहणी करत विद्यार्थ्यांशी थेट संवाद शरद दडस यांनी साधला.
जीवन जगतो ना
यावेळी
तोच लवकर सक्सेस होतो, असा विषय. कसं आता आम्ही फिरताना बघतो ना, महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असतो. तुमच्या पाक धुळ्यातलं कोण आहे? धुळ्याच कोण आहे? नाही, बाहेरचाच पोरगा धुळ्यातला. शिरपूरचा आपला धुळ्याचा जिल्हाध्यक्ष हाके म्हणून आहे, लहू हाके, तो शिरपूरचा आहे. म्हणजे अगदी तापी क्रॉस करून आम्ही पलीकडे पण गेलेलो आहे, त्या पोराला माहित आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी वसतिगृहामध्ये येत असलेल्या अडचणींचा, तक्रारींचा पाढा वाचला. यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले की त्यांना वायफायची सुविधा मिळत नसून त्यांच्या रूमपर्यंत वायफायचे नेटवर्क मिळत नाही. तसेच त्यांना जेवणासाठी मिळणारा शासनाकडूनचा भत्ता हा अपुरा असून हा आजच्या महागाईच्या काळामध्ये परवडत नसून तसेच जिमचे साहित्य उपलब्ध नाही. अशा प्रकारच्या तक्रारींचा पाढा शरद भाऊ दडस यांच्याकडे व्यक्त केला. यावेळी शरद दडस यांनी लवकरात लवकर आपण शासन आणि प्रशासनाशी पत्रव्यवहार करून 15 दिवसाच्या आत यावर मार्ग काढू व तुमच्या समस्यांचे निराकरण करू असे आश्वासन केले. तसेच ह्या जर समस्या जर शासनाने वेळी सोडवल्या नाही तर विद्यार्थ्यांना घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष वसतिगृहाच्या गेटवरच आंदोलन छेडेल असा इशाराही दिला.
नमस्कार, आज मी panvel तालुक्यातल्या शासकीय वसतिगृहामध्ये सदिच्छा भेट देण्यासाठी आले होतो की बाबा ठीक आहे, विद्यार्थ्यांचं काय चाललंय, विद्यार्थ्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी ह्या जाणून घेण्यासाठी, त्यांना भेट देण्यासाठी, त्यांना सोयीसुविधा सर्व भेटतात का हे पाहण्यासाठी एक सदिच्छा मी आज भेट दिली होती. आणि भेट दिल्यानंतर मी हॉस्टेलमध्ये, वसतिगृहामध्ये सर्व विद्यार्थ्यांशी चर्चा केली.
त्या चर्चांती विद्यार्थ्यांना म्हणजे करण्याची भरपूर काही इच्छा आहे, पण ते ज्यांना सुखसुविधा किंवा ज्या पायाभूत सुविधा मिळत नाहीत त्याबद्दल विद्यार्थ्यांनी मला सांगितलं. नक्कीच ह्या विद्यार्थ्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याचा 100% आम्ही पाठपुरावा करणार आहे. या ठिकाणी वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासिकेचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे स्टडी रूम आहे पण स्टडी रूममध्ये पाहिजे त्या पद्धतीने सामग्री नसल्यामुळे ह्या ग्रंथालयामध्ये पुस्तकं नाहीत, पुस्तकं टाइम टू टाइम भेटत नाहीत विद्यार्थ्यांना. दुसरी गोष्ट आहे की इथलं वायफाय आहे. आज आपण म्हणतो देशामध्ये 4G 5G आहे, आम्ही ITची क्रांती केली, इंटरनेटची क्रांती केली. या क्रांतीमध्ये विद्यार्थ्यांना आज इथं वायफाय भेटतंय का? तर ते विद्यार्थी सांगतायत की ग्राउंड फ्लोअरच्या वरती गेलं की आम्हाला वायफाय भेटत नाही. म्हणजे ते वायफायची स्ट्रेंथ वाढवली पाहिजे, हे महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी सांगत होते की बाबा एक देश एक शिक्षण झालं पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची किंवा विद्यार्थी आघाडीची भूमिका आहे आमची आणि ह्याच्यासाठी आम्ही देशभर राज्यभर काम करतोय. या ठिकाणी खंत तीच विद्यार्थ्यांनी बोलून दाखवली की बाबा जिल्हा परिषद शाळेत शिकणारा किंवा स्टेट बोर्डमध्ये शिकणारा विद्यार्थी हा 12वी नंतर ज्यावेळेस इतर स्पर्धा परीक्षा देण्यासाठी नीट JEE सारख्या परीक्षा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्यासाठी ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला अडचणी येतात, त्याचं इंग्लिश कच्चं असतंय, त्याचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसतात आणि यामुळंच काय होतंय तर तो विद्यार्थी मागे खेचला जातो. म्हणजे एक विद्यार्थी बोलताना असा बोलला की गरीबाचा मुलगा गरीबच राहिला पाहिजे आणि श्रीमंताचा मुलगा पुढे गेला पाहिजे, असं काय या राज्यकर्त्यांनी हे केलेलं आहे का? आपण म्हणतो मला आम्हाला स्वातंत्र्य आहे. आज या विद्यार्थ्यांचं बघितल्यावर खरंच स्वातंत्र्य आहे का आम्हाला? खरंच सर्व सुविधा मिळत आहेत का? म्हणजे जे आम्हाला पाहिजे ते देत नाहीत आणि ज्याची कधी मागणीच होत नाही ते शासन आम्हाला देऊन त्याची जाहिरात करते की तुम्हाला अमुक दिले तमुक दिले, पण आम्हाला नेमकं पाहिजे काय हे माहित आहे. आज शिक्षण मंत्र्यापर्यंत इथल्या विद्यार्थ्यांचे विषय गेलेले आहेत, तिथल्या राजकारण्यांपर्यंत गेलेले आहेत किंवा इथल्या शासनापर्यंत गेलेले आहेत, परंतु त्याची कुचराई करण्याचं काम चालू आहे. आज विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना ठामपणे सांगू शकतो हे इथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्यांचे वसतिगृहाचे प्रश्न असतील. आज वसतिगृहाचे जेवणाचा हा फार मोठा प्रश्न आहे. त्यांना डीबीटीच्या माध्यमातून मला वाटतं 50 रुपये एका डब्याला हे 17-18च्या काळात दिले जात होते, आज 24-25 आहे, त्यामध्ये महागाई वाढत गेलेली आहे, त्या पद्धतीने त्यांना भेटलं पाहिजे, परंतु नाही, तेवढेच पैसे मिळत आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना एक एक दिवस उपाशी राहायची, एक वेळ जेवायचं एक वेळ उपाशी राहण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ह्याच्याविषयी कोण आवाज उठवत नाही. तर विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून आम्ही नक्कीच विद्यार्थ्यांना आम्ही आश्वासित करू शकतो की तुमच्या मागण्यांच्या मागे आम्ही आहे आणि एका महिन्यात तुम्हाला कमीत कमी 50 ते 100 रुपये दिवसाला मिळाले पाहिजेत, ह्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहे. कारण आजच्या शहरात जर आपण बघितलं, या पनवेलसारख्या शहरामध्ये बघितलं तर विद्यार्थी 50 रुपयामध्ये दिवसाचं पूर्ण जेवण नाही होऊ शकत, तर 100 रुपये भत्ता हा दिवसाला मिळाला पाहिजे विद्यार्थ्यांना, ही विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि ती मागणी घेऊन आम्ही शासन दरबारी जाणार आहे, प्रशासनाकडे जाणार आहे आणि ते मुद्दा लावून धरून विद्यार्थ्यांना मिळवून देणार आहे. दुसरी गोष्ट जर बघितली शिक्षणाचं तर मी सांगितलंच, त्याच पद्धतीनं लायब्ररीचा विषय आहे. लायब्ररी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या सबसिड्या भेटतात, गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम हे शासन घेते, हे वसतिगृहाचे अधीक्षक असतात वगैरे हे घेतात, गव्हर्नमेंट त्यांना विशेष मंत्रालयाकडून ह्या सोयी सुविधा सगळ्या येतात, परंतु इथे इम्प्लिमेंट होत नाही. आज जिमची परिस्थिती बघितली, आज हे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत किंवा बाहेरून आलेले विद्यार्थी आहेत, यांना या ठिकाणी वसतिगृहामध्ये जिमची सोय गव्हर्नमेंटने करून दिलेली आहे, परंतु ते 10-10 वर्ष झालं ते नवीन सामग्रीच नाही, काय नाही, ते विद्यार्थ्यांनी कसा व्यायाम करायचा? म्हणजे आज हे या माध्यमातून मी बघितलं पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, PSI ची परीक्षा देणार आहेत किंवा अनेक कॉम्पिटेटिव्ह म्हणजे सर्व अभ्यास करणारे, सर्व मेहनत घेणारे विद्यार्थी येत आहेत, परंतु त्यांना ज्या सोयी सुविधा आहेत त्या व्यवस्थित मिळत नसल्यामुळं ह्या सर्व गोष्टी होत आहेत. दुसरी गोष्ट मी घेतला तर या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी इथले गव्हर्नमेंटचा पगार घेऊन जे इथले कर्मचारी स्वच्छतेचं काम करतात, स्वच्छता करणारे कर्मचारी जर बघितले तर ते आउटडोअर काम करतात, बाहेरचा पॅसेज साफ करणे किंवा बाहेरचं साफ करण्याचं काम करतात, पण त्यांची जबाबदारी अख्खं हॉस्टेल साफ करणे, विद्यार्थ्यांच्या आतल्या रूम पासून ते बाहेरपर्यंत पूर्ण गेटपर्यंत साफ करून देण्याचं हे त्यांचे काम आहे. शासन त्यांना पगार देते ह्याचा, परंतु हे देखील करत नाही. ह्याच्या देखील जाब आम्ही 100% विचारणार आहे. आणि ह्या सर्व मागण्यांसाठी आम्ही विद्यार्थ्यांसोबत कायम आहे आणि कायम राहणार आहे. राष्ट्रीय समाज पक्ष आणि ह्या सर्व मागण्यांसाठी आम्ही विद्यार्थ्यांसोबत कायम आहे आणि कायम राहणार आहे. राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडी हे विद्यार्थ्यांसोबत कायम राहणार आहे. त्यांच्या प्रश्नासाठी वरचेवर मी या ठिकाणी भेटी देणार आहे आणि त्यांचे प्रश्न निकाली काढणार आहे, मार्गी लावणार आहे. धन्यवाद. हे सर्व विद्यार्थी ही शोषित समाजातले आहेत, बहुजन समाजातले आहेत, शोषित समाजातले आहेत, उपेक्षित आहेत. सर्व खेडेगावातून आलेले आहेत, कोण पालघरवरून आलाय, कोण धुळ्यातून, तांडावाड्या वस्त्यातून आलेले विद्यार्थी आहेत आणि ह्यांचे प्रश्न कोणच लावून धरत नाहीत. तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून, राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीच्या माध्यमातून ह्यांचे प्रश्न 100% लावून धरून ह्यांचं 100% आम्ही सगळे ज्या मागण्या आहेत त्या शासनाकडे लावून धरणार आहे.
त्यांच्यावरच्या अन्यायाविरुद्ध काय कराल तुम्ही?
आम्ही शासनाला संविधानाने बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गातून आम्ही शासनाला पहिला त्यांना निवेदन देणार आहे. शासनाला 2 दिवसामध्ये इथले प्रांत असतील, इथले तहसीलदार असतील, तत्कालीन मंडळाचा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, ह्या सर्वांना लेटर देऊन ह्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या रितसर पद्धतीने त्यांच्यासमोर मांडणार आहे. आणि जर ह्या मागण्या एक 15 दिवसाच्या आतमध्ये ह्यांनी कुठली पावलं उचलली नाहीत तर राष्ट्रीय समाज पक्ष ह्याच गेटच्या समोर विद्यार्थ्यांसोबत आंदोलनाला बसणार आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांपासूनच्या मागण्यांपासून मागे हटणार नाही.